कसला जबरदस्त व्ह्यू वाटतोय. दोन नंबर ग्राउंड बघा किती छोटं दिसतंय इथून. हा बघा पूर्ण घाटकोपर एरिया. आणि ह्या साईडला इकडे बघितलं ना पुढे साकीनाका वगैरे या साईड. तुम्हाला डुक्कर बघायचे आहेत का? डुक्कर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे घाटकोपरला. घाटकोपरला माझा भाऊ पण राहतो आणि माझी सासरवाडी पण आहे. रामजीनगरला याची मम्मी राहते आणि सिद्धार्थनगरला माझा भाऊ राहतो. दोघं पण तिकडे जातात सिद्धार्थनगरला. तर आज जायचं आहे घाटकोपरला. घाटकोपरचा दौरा आहे. त्यानंतर संध्याकाळी वेगळा प्लॅनिंग आहे, कुठेतरी जायचं आहे. तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. तर आत्ता इथून निघायचं आहे. सासरवाडीत काय केलं आहे बघायचं आहे. कोंबडा कापला आहे की काय काय नाही, चला जाऊया बघूया. चला इथून आता लोकल थोडं लेटच झालं आहे आम्हाला, कारण दहा नंतर मेगा ब्लॉक आहे. पण बघूया, गर्दी तर असते संडेला. तर चला निघूया आता इथून. चिकू आहे इथे, पण जरा नाराज आहे. घाटकोपरला जायचं म्हणून नाराज झाले. चला जाऊया. हाय चिकू, हा? आज काय आज काय मूड नाही घाटकोपरला जायचा मूड नाही की?
नाही तर काय आहे ना, कपडे बघ त्याचे.
कपडे पण नाही घालायला मागितला, पॅन्ट असा चड्डीवरती चाललाय.
टी शर्ट कुठं, ते चड्डा कुठं.
आता रविवारची आहे ना, ट्रेनला गर्दी पण असू शकते, कारण आता लग्न वगैरे चालू झालेत सगळ्यांचे. लग्न वगैरे असतात, पाहुणे जातात, पण काही जण गावाला पण गेलेत. आम्ही निघालोय. मस्त गॉगल गॉगल जाऊन
हँडसअप.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हँडसम मला नाही चांगला वाटत, बारका एकदम. काय ये तेरा गॉगल.
मेरा नाही इसका.
गरम लागले की
हा, हवा येते मस्त.
आत्ता रिक्षात बसलो तेव्हा हवा येते. माझा गॉगल आहे की कोणाचा आहे? चिकू, तुझा गॉगल कुठं आहे?
घरी.
आणला का नाही? आणला का नाही? चला रिक्षात बसतोय. डोंबिवली स्टेशन. मस्त पायऱ्या चढतोय, तिकीट वगैरे काढलेली आहे. चला निघूया. आता मेगा ब्लॉक गर्दी रविवारचे हेच आहे. अकरा दहा अकरा अकराची लागले सी एस टी फास्ट. चला आलेल्या टायमिंगवर गाडी पण आली. म्हणजे फास्ट आली की नशीब बसायला भेटलं चिकूला. तरी एवढी गर्दी नाही आहे, संडे आहे पण गाडी खाली आहे. चिकूला बसायला भेटलंय. चिकू ए गर्दीतून उतरायचं आहे का व्यवस्थित एकदम. घाटकोपरला उतरायला गर्दी बघ किती आहे. तरी आज एवढी गर्दी नाही आहे, आहे की नाही? होय, आज एवढी गर्दी नाही आहे तरी. गावाला गेले लोक सगळे. चला घाटकोपरला उतरलेला आहे आणि आता जायचंय सी एस टी एंडचा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून. किती गरम होत होतं ना, गरमीतून प्रवास करायचा आहे ना, जाम कंटाळा येतो. पाणी प्यायला का? पाणी प्यायला पाहिजे होतं. हे प्यायला पाणी. वरती जायला गर्दी बघा, तशी त्या मानाने गर्दी आज कमी आहे, मग जाम गर्दी आहे. आणि भटवाडीत जायला इथून लागतात रिक्षा शेअरिंग.
चल हे बघ इथे.
चल बस. इथून भटवाडीला आहे ना शेअरिंग, शेअरिंगसाठी खूप लाईन असते संध्याकाळची. आणि आता आम्ही आलो ना तर दुपारची, आता रविवार आहे त्यामुळे काही गर्दी वगैरे नाही, पण संध्याकाळची कधी आलात ना इथे भरपूर लाईन असते, तर भरपूर टाइम उभं राहावं लागतं. आणि आम्ही आता इथून निघालोय रिक्षा करून डायरेक्ट जाऊया भटवाडी. जलारामची उतरूया. हे बघा ऊन बघा कसलं कडाक्याचं आहे. आणि वाजले आत्ताशे बरोबर बारा आहे की नाही? तुझ्या घड्याळात किती वाजले? बारा वाजले. बारा वाजता बरोबर उतरलेलं आहे घाटकोपरला. आणि हे सगळं घाटकोपरचं इकडचं मार्केट. हे बघा, हा इकडे जातो ईस्टला रोड आणि हा जातो वरती भटवाडीत एल बी एस मार्ग या साईडला पुढे वरती गेल्यानंतर. हे बघा हे सगळं मार्केट. संध्याकाळची खूप गर्दी असते इकडे.
तुला मूर्ती बघायची होती,
काय बघायचे हे बघा सगळे, आणि कपडे वगैरे एक नंबर भेटतात इकडे घाटकोपरला.
मूर्ती बघायची होती.
हे बघा इथे इकडे एक म्हणजे इकडे एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये पण कपड्यांसाठी फेमस आहे. इकडे कपडे आहेत ना चांगले, टिकाऊ आणि स्वस्त. भरपूर जण इकडे येतात कपडे वगैरे घ्यायला, आहे की नाही? होय मॅडम,
आम्ही पण आलेलो आहे.
कपडे घ्यायला आम्ही इकडे जातो. ही गल्ली आहे ना इकडची, या गल्लीत कपडे भेटतात एक नंबर. बघा इथे चालू झालं भटवाडीचं मार्केट. इथे आहे मच्छी मार्केट. बघा हा गणपती मंदिराला खालती रोड गेला आणि हा इकडे वरती गेला जलारामला, जलाराम साईडला. म्हणजे हा पुढून पण असा फिरून जातो त्या साईडला, मुक्ताबाईला हा रोड जातो वरती.
आणि भटवाडीत पण आहे ना बऱ्यापैकी मार्केट असतो संध्याकाळचा, भरपूर गर्दी असते खाऊ आणि रविवारची तर असतेच असते, दर दिवशी संध्याकाळची असते. मी भरपूर वर्ष इकडे राहिले भटवाडीमध्ये. जलारामच्या इथे उतरला ना, इथे मस्तपैकी सगळं भेटतं, खाऊ वगैरे. इथून खाऊ वगैरे घेऊन आहे ना वरती जायचं. केक पण भेटतात इकडे. तर आम्ही थोडं काहीतरी खाऊ वगैरे घेतोय. भरपूर दिवसांनी आलोय घाटकोपरला. पाहुणा आल्यावरती काय नाही तरी खाऊ घेऊन जायचं आपल्या माणसांसाठी. चिकू तुला काय पाहिजे? इकडे इकडे. त्याला तिकडे ना खेळण्याचं दुकान दिसतंय, बाजूलाच आहे खेळण्याचं दुकान. काय दिसतंय तुला? हं? काय नाही घ्यायचं आता. ती रशी उडी घ्यायला पाहिजे होती ना, रशी उडी नको, आधीच तुझी हाईट वाढले. काय नाही घ्यायचं का तिकडे? मुक्ताबाईचा बस स्टॉप, इथून भरपूर आपल्याला गाड्या भेटतात जायला. स्टेशनला जायला वगैरे गाड्या भेटतात, रिक्षा पण असतात इथे शेअरिंगच्या. बघा इथे शेअरिंग इथून लागलेली आहे घाटकोपर स्टेशनला जायला. आताशे खालती कॉलनीमध्ये आहे आणि आपल्याला अजून वरचा गड चढायचा आहे, लय वर जायचं. अगोदर आम्ही राहायचो तेव्हा जायचो, आहे की नाही? अरे एवढ्या वरती चढत जायचो. आणि आता आमच्याकडे एवढं काय वरती चढायला नाही, त्यामुळे आता भरपूर दिवसानंतर आलोय तर थोडं दमायला होणार आहे. चिकू मस्त फ्रुटी पितोय. मला हा फणस पण आहेत ना, फणस बघा लागलेत.
दिली ना तुम्ही
<laughs> भरपूर लागला आहे बाबा, भरपूर आहे. आणि इकडे कॉलनीमध्ये आहेत ना आंबे पण आहेत, आंब्याची झाडं आहेत. आणि आम्ही चाललोय ते आता रामजीनगरला. रामजीनगरला त्या डोंगरावरती तुम्हाला डोंगरावरून डोंगरावरचा सीन दाखवतो ना. बघा इथून हा चढ चढायचा आहे वरती. इकडे आहे खालती दोन नंबरचं ग्राउंड, पण झाडं आहेत त्यामुळे काय वाटत नाही इथे. मस्त गारवा आहे. गाडी आली,
साईडला हो. हे काय समजत पण नाही. गाडी येते आणि चालते.
कसल्या गाड्या चढवतात इथे.
जा तू इकडेच राहा, आम्ही चाललो.
आणि मी इथे मी इथे एकदा पडलेलो बाईकवरती, दिवस आठवत आहेत मला. बघा डोंगर चढायचं, एकदम टोकावरती दिसतंय ना घर, तिथे जायचं. वरती झेंडे वगैरे लावलेत ना तिकडे,
एकदम टोकाला नाही जायचंय.
एकदम ते वरती झाड आहेत ना तिकडे जायचं. हा
तिकडे नाही जायचं, तिकडे
कसला जबरदस्त व्ह्यू वाटतोय. दोन नंबर ग्राउंड बघा किती छोटं दिसतंय इथून. हा बघा पूर्ण घाटकोपर एरिया. आणि ह्या साईडला इकडे बघितलं ना पुढे साकी नाका वगैरे ह्या साईडला, आणि पुढे तो आपल्याला दिसतो तो एअरपोर्ट.
मेट्रो बघू मेट्रो स्टेशन
तो बघा पुढचा तो एअरपोर्ट आहे. आणि इकडून सगळे खालती इकडे आहे खालती नाहार, संघर्षनगर वगैरे.
ट्रेन बघायची तिको
इकडून खदानी आहे अशी डायरेक्टली खालती. हा
प्लेन. हा
हे सगळे चिल्लर पिल्लर आलेत वरती फिरायला. आणि इकडे ह्या साईडला वरती आम्ही डोंगरात वरती आहे ना, लॉकडाऊनमध्ये आम्ही लॉकडाऊन घालवला इकडे खेळायला यायचो, क्रिकेट खेळायला खूप मजा यायची. इकडची रामजीनगरची पोरं असायची सगळी, खूप मजा करायची वरती.
पप्पा पप्पा पुढे जाऊ नाही का, तिकडं नदी पण आहे.
हां
नदी ना आता तो संपला.
हा वरती तलाव टाईप असं भरलेलं असतोय पावसाळ्यामध्ये. आता उन्हामध्ये थोडं कमी झालंय पाणी.
का
हे बघा इकडून मस्त व्ह्यू वाटतो. आणि इकडे फोटोशूटसाठी वगैरे आहेत ना भरपूर जण येतात वरती. संध्याकाळी फिरायला खूप जण येतात. आता दुपारची वेळ आहे, एक वाजला आणि उन्हातून आले वर.
एकच
हे बघा आमचं मैदान, इथे आम्ही यायचो खेळायला, बॉक्स खेळायचो इथे. आणि पिऊचे पप्पा पण आलेत आमच्या मागूनच, मागून मागून हे पण आले वरती. हे बघा. आणि इथून खालती हे संघर्षनगर पूर्ण बिल्डिंग दिसत आहेत. आणि त्या साईडला पुढे हिरानंदानी, पवई वगैरे त्या साईडला आहे. जबरदस्त इथून व्ह्यू मिळतो.
लय मोठी पाणी आहे.
हा तलाव आहे ना तिकडे, पवईचा तलाव वगैरे आहे त्या साईडला पुढे.
हा
हा बघा एअरपोर्ट, एअरपोर्टवरती विमानं दिसतात आपल्याला. हे बघा थोडं झूम केलाय, मस्त क्लिअर एकदम व्ह्यू येतो इथून. हे सगळी खालती ही दिसते ना, ही सगळी झोपडपट्टी आहे. हे उड्या नको मारू, उन्हाचा कडाका आहे. एक वाजलाय बरोबर आणि आम्ही निघालोय घरी. इकडे पिऊचे पप्पा पण आले होते आमच्या पाठून वरती आणि निघालो होता खालती, घरी जाऊया. गरम गरम लय होतंय ना, गरमीच आहे एकदम.
पाऊस पडायच्या अगोदर जोरात होणार.
हा निलय हे चांगलं करतोयस, पाणी पाजतोयस की छोटी दूध आहे, कुत्र्याची पिल्लं वगैरे छोटी छोटी आहेत.
नका आहे यांचे. हा छोटे ते नका वाढले, नका वाढले का?
हा त्याला गरमीतून काय भेटतंय ते खायला. तुम्हाला डुक्कर बघायचे आहेत का? डुक्कर हे बघा इथे आहेत ना, हे बसलेले काळे काळे.
विमान बघा आलंय इथून, ही अशी उडणारी आहेत ना विमानं दिसतात हे बघा, जबरदस्त. आणि ते आता तिकडे जाणार एअरपोर्टला, इकडे एवढ्या जवळून जातात विमानं. ये ये खालती. हा काय झालं? आज नुसतं फिरतोय इकडे, घामाघूम झालाय. आणि आलोय घरी आता, जरा दुपारी जेवणाची तयारी, जेवू आता, जेवण करू, त्यानंतर मग जाणार लग्नाला. फ्रेश झालं जरा, वरती डोंगरात गेलो जरा बरं वाटलं भरपूर दिवसानंतर. काय झालं नीला, जेवण झालं काय? हो. हा खूप गरम होतंय, पण इथे हवा मस्त सुटले. हे बघा गल्लीतून कसा व्ह्यू दिसतोय मैदानाचा. आणि इथे आहेत ना पोरं आलेत, इकडे वरती खेळत होते दुपारचे. तर आता आले तर जेवणाची वेळ होते, जरा जेवण करून घेऊया. जेवलात रे सगळे? रामजीनगरचा रामजीनगरचा आवाज. ऊन बघा कसलं आहे कडाक्याचं.